कल्याणचा नवखा ट्रेकर क्षितिज सांगळे ईर्शाळगडाच्या मोहिमेत दरीत कोसळून मृत्युमुखी. चार जणांच्या टीममधल्या क्षितिजचा मोहिमेवरून परतत असताना घसरला पाय आणि तो कोसळला दरीत. अवघड वाट आणि सोयीसुविधा उपलब्ध नसल्याने त्याला पोचली नाही मदत. ट्रेकर्सच्या मदतीला आलेल्या कुत्र्याच्या पिल्लाने वेधून घेतले सर्वांचे लक्ष. पनवेल, खोपोली आणि कर्जतच्या ट्रेकर्सनी आपला जीव धोक्यात घालून सांगळेचा मृतदेह चौक रुग्णालयात पोहोचवला. सुट्टी असली की ट्रेकर्सची पावले ट्रेकिंगसाठी नवनवीन डेस्टिनेशनकडे वळत असतात. कल्याणचे चार युवक अशीच संधी साधून खालापूर आणि पनवेल तालुक्याच्या समीप असलेल्या ईर्शाळगडावर रविवारी गेले होते. अतिश आणि निकेश हे सख्खे भाऊ, सुधाकर इप्पर आणि क्षितिज सांगळे हे एकमेकाचे मेहुणे. या चार जणांनी सकाळी साडेदहाच्या सुमारास गड चढण्यास सुरुवात केली. अत्यंत बिकट वाटेने ते गडावर जाऊन परतत असताना चार वाजताच्या सुमारास पहिल्यांदाच ट्रेकिंगचा आणि अनुभव घेणाऱ्या वीस वर्षीय क्षितिज सांगळे याचा पाय घसरला आणि तो शेकडो फूट दरीत कोसळला. कातळाचा आणि दगडधोंड्यांचा फटका बसल्याने तो बेशुद्ध झाला. परंतु तो ज्या ठिकाणी पडला होता आणि अडकला होता त्या ठिकाणी पोहोचणे सहज शक्य नव्हते. या दरम्यान अधिक रक्तस्राव झाल्याने तसेच डोक्याला प्रचंड जखम झाल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. या घटनेची चौक पोलीस ठाण्यात खबर मिळताच तेथून विविध ट्रेकर्स ग्रुप आणि अशा प्रसंगी मदत करणाऱ्या टीम्सना मदतीसाठी आवाहन केले. त्यानुसार पनवेलची निसर्ग मित्र संस्थेची टीम, अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी सामाजिक संस्थेचे सदस्य आणि कर्जतचे दोन ट्रेकर्स या मोहिमेवर दाखल झाले. दुपारी चार वाजल्यापासून सुरू झालेली मोहीम रात्री अकरा वाजेपर्यंत सुरू होती. अत्यंत दुर्गम भागातून सारे कसब पणाला लावून स्थानिक युवकांच्या मदतीने काट्याकुट्यातून मार्ग काढत क्षितिज सांगळे याचा मृतदेह चौक येथील ग्रामीण रुग्णालयात आणला गेला. चौक पोलीस ठाण्याचे कर्मचारी यांनी पंचनामा आणि इतर सोपस्कार करून सांगळे यांचा मृतदेह नातेवाईकांकडे सुपूर्द केला. हे ऑपरेशन एवढे कष्टाचे आणि धोक्याचे होते. मदतीला आलेल्या ट्रेकर्सचा जीव देखील धोक्यात होता. स्थानिक गावकऱ्यांनी मोलाची मदत केली. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे मोहीम सुरू झाल्यापासून ती संपेपर्यंत आदिवासी वाडीवरचा एक कुत्रा सर्व ट्रेकर्स सोबत त्या दुर्गम भागात एखाद्या गाईडप्रमाणे दिशा दाखवण्याचे काम करत होता. या आणि अशा ठिकाणी जाताना जास्त आतताईपणा केल्यास किंवा अनुभव नसताना एवढी रिस्क घेतल्यास असे दुर्गम प्रसंग ओढवले जातात, असे जाणकारांचे मत आहे.
आज ईर्शाळगडला एक जण वरून पडला होता, किल्ल्याच्या टॉपवरून. अंदाजे साडेतीनशे चारशे फूट त्याचा फॉल झाला होता. आमची अंदाजे आज दहा जणांची टीम इथे होती.
आणि पहिले त्यातले सहा जण आम्ही पहिले निघालो. आम्ही बाजूच्याच किल्ल्यावर होतो, सो आम्ही तिथे लवकर आलो. मागून बॅकअप टीम आमची स्ट्रेचर आणि उरलेलं ग्लोव्ज वगैरे घेऊन आली. आणि तो जो मुलगा होता तो एका एजवर अडकलेला होता, त्याच्यामुळे त्याच्यापर्यंत पोचणं खूप रिस्की होतं. सो तिथे रोप फिक्स करून त्याच्यापर्यंत पोचून त्याला स्ट्रेचरवर बा जे फोल्डिंग स्ट्रेचर असतं त्याच्यावर बांधून रोपने हळूहळू लोअर डाऊन करण्यात आलं आणि नंतर मग त्याला नॉर्मल स्ट्रेचरवर शिफ्ट करून खाली शिफ्ट करावं लागलं, गावात आणलं. <coughs> खोपोलीची <coughs> एक टीम सोबत होती त्याच्यामध्ये, अपघातग्रस्तांना मदत करणारी ही टीम त्यामध्ये सोबत होती आणि कर्जतचे अजून दोघे जण होते, ते अंदाजे माझ्यामध्ये सात ते आठ जण होते लोक.
तुमचं नाव सांगा आणि कर्जतचे दोघे जण.
स्थानिक गावकऱ्यांची खूप मदत झाली. ते लोक ऑलरेडी तिथपर्यंत पोचलेले होते, त्या तो जो जिथे पडलेला होता त्याच्या वरपर्यंत पो पोचलेले होते ते. सो त्यांच्यामुळे थोडंसं रस्ता शोधण्यामध्ये खूप मदत झाली.
फक्त थ्रिल म्हणून जीव धोक्यात घालू नये असे आवाहन त्यांनी केले आहे. ब्युरो रिपोर्ट, Sahaj Samachar.